नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. काल एक निकाल सर्वोच्च न्यायालयामध्ये Maharashtra तल्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत त्याच्या संदर्भात लागला. 21 मार्च 2022मध्ये औसा नगरपालिका लातूर जिल्ह्यातली आणि तिथल्या निवडणुका कशा व्हाव्यात ह्या संदर्भात याचिकाकर्ते न्यायालयात गेलेले होते आणि आता 3 वर्षाच्या नंतर न्यायालयाने त्याचा निकाल दिलेला आहे. ओबीसी आरक्षण कसं असावं असा तो मुद्दा होता. त्यानुसार त्यांनी जे सांगितलं की हा पूर्णपणे राज्य सरकारचा अधिकार आहे की प्रभाग रचना कशी असावी. ओबीसी आरक्षण हे घटनेमध्ये आधी जसं ठरवलेलं आहे त्या पद्धतीने ते असावं आणि प्रभाग रचना ह्या पूर्णपणे राज्य सरकारच्या अधीन गोष्ट आहे, त्याच्यामध्ये न्यायालय पडणार नाही. आता लक्षात घ्या की हा जो सगळा काही प्रकार चालू असतो ना आपल्याकडे, मुळात आपल्याकडे लोकसभा, त्याच्यानंतर विधानसभा, त्याच्यानंतर नगरपालिका, महानगरपालिका, नगरपालिका, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद ह्या सगळ्या निवडणुकांमध्ये जे मतदारसंघ तयार केलेले असतात त्याच्यामधून एक उमेदवार आपल्याला निवडून द्यायचा असतो. तो म्हणजे बाकीच्यांपेक्षा ज्याला एक मत जास्त आहे असा, बहुमतानी असं सुद्धा नसतं बऱ्याचदा. म्हणजे गमतीत नेहमी असं म्हणतात की 10 उमेदवार उभे आहेत आणि त्याच्यातल्या 9 जणांना काय म्हणता येईल तसे 9-9 मतं 10 10 10, एकाला 9 पडले आणि एकाला फक्त 11 मतं पडली, तर तो 11 मतं पडणारा निवडून येतो. म्हणजे 10 उमेदवार उभे आहेत, 100 मतदान आहे आणि जर जवळपास 8 उमेदवारांना 10 10 10 10 मतं झाली, 80 मतं, फक्त एका उमेदवाराला 9 मत पडलं, 89, आणि एकाला 11 पडले मतं, की तो 11वाला निवडून येतो. म्हणजे 100 पैकी ज्याला 11 मतं पडले तो निवडून येतो. फर्स्ट पास the post, पहिला जो येईल तो संपला, त्याच्या पाठीमागं अगदी लगेच दुसरा असला तरी नाही. ह्याच्यातले दोष जे काय असायचे ते असो, पण ही व्यवस्था म्हणजे काय आहे की तो प्रातिनिधित्व म्हणजे प्रतिनिधी आहे सगळ्यांचा म्हणून. आता निवडणूक झाल्याच्या नंतर मग तुम्ही खासदार व्हा, आमदार व्हा, नगरसेवक व्हा, काही व्हा, तुम्ही सगळ्यांचे प्रतिनिधी असता, एक लक्षात घ्या. ज्यांनी निवडून दिले त्यांच्या पुरते नाही. आता जो विषय यांनी उपस्थित केलेला होता की राखीव जागा किती असाव्यात, SC STच्या लोकसंख्येच्या प्रमाणात राखीव जागा आहेत आणि OBCच्या संदर्भातल्या ज्या राखीव जागा सांगितलेल्या आहेत त्या लोकसंख्येच्या प्रमाणातल्या नाही आहेत. OBCची मुळात जनगणना झालेली नाही 1931 नंतर. आत्ता ह्या म्हणजे पुढच्या वर्षी जी जनगणना होऊ घातलेली आहे 2026 मध्ये, त्याच्यामध्ये पहिल्यांदा या सगळ्या बाकीच्या जातींचा विचार केला जाईल. आज तागायत आपल्याकडं फक्त आणि फक्त अधिकृत आकडा जो आहे तो SC STचा आहे. शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब्स किती आहेत हे आपण नेमकं लोकसंख्येप्रमाणात सांगू शकतो, कारण की तसे सेन्ससचे आकडे उपलब्ध आहेत 2011 पर्यंत.
पण तसे ओबीसीचे इतर जातीचे आकडे उपलब्ध नाहीत. फक्त मंडल आयोग लागू केल्याच्या नंतर 27% आरक्षण हे त्यांना देण्यात यावं आणि त्याच पद्धतीनं तसंच आरक्षण ते स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देण्यात यावं. म्हणजे तुम्ही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये तिथे निवडून गेलेले आहात, लोकसंख्येच्या प्रमाणात किंवा बाकीचे काही सगळे वाद घालण्यात काय अर्थ नाही. एक मुद्दा. दुसरा जो मुद्दा होता की महिला आरक्षणाचा, 33% महिलांसाठी आरक्षण राखीव ठेवल्याच्या नंतर मग ते ओबीसी मध्ये पण 33%, SC मध्ये पण 33%, ST मध्ये पण 33%, ओपन मध्ये पण 33%. आता अपेक्षा अशी होती की हे सगळं झाल्याच्या नंतर 2017ला जी प्रभाग रचना ज्या पद्धतीनं निवडणुका तेव्हाच्या महायुती सरकारने घेतलेल्या होत्या त्या पद्धतीने त्या निवडणुका व्हाव्यात. झालं असं, महाविकास आघाडीने सत्तेवरती आल्याच्या नंतर पहिल्यांदा ह्याच्यामध्ये टांग मारली आणि त्यांनी प्रभाग रचना बदलली. त्यांनी प्रभाग रचना बदलल्याच्या नंतर मग याचिकाकर्ते न्यायालयामध्ये गेले आणि असं नाही चालणार, ह्याच्यामुळे असा का अशा पद्धतीचा अन्याय होतो आहे आणि हे सगळं लांबत लांबत आत्ताची परिस्थिती आलेली. आता शेवटी इतकं सगळं महाभारत घडल्याच्या नंतर झालं काय की न्यायालयाने हे सगळे जे काही बदल आहेत ते अमान्य केले, राज्य सरकारचा अधिकार मान्य केला आणि पूर्वी राज्य सरकारने निर्णय घ्यावा कशा पद्धतीनं आहे. ओबीसी आरक्षणाच्या संदर्भातले पण आक्षेप सगळे फेटाळून लावले आणि ओबीसी आरक्षण जे आधी दिल्या गेलेलं आहे त्याच पद्धतीने प्रभाग रचना कशी व्हावी त्यांचा मुद्दा. आता त्याच्यातले घोळ काय आहेत मी तुम्हाला सांगतो. जर तुम्ही प्रभाग मोठा केला तर हे जे मोठे पक्ष आहेत ज्यांच्याकडे किमान यंत्रणा आहे त्यांना ते शक्य जातं. नेहमी कुठली मोठी निवडणूक जेव्हा असते त्या तुलनेमध्ये तुमच्या असं लक्षात येईल की लोकसभेला उभे राहणारे उमेदवार आणि पक्ष अपक्षापेक्षा विधानसभेला त्यांचं प्रमाण वाढलेलं असतं आणि त्याच्यापेक्षा नगरपालिकेला वाढलेलं असतं, महानगरपालिकेला वाढलं असतं, कारण की त्याचा वॉर्ड छोटा होतो, त्याच्या आवाक्यात येतो. लोकसभेचं मतदारसंघ प्रचंड मोठा असतो, एका सर्वसामान्य माणसाच्या किंवा अपक्षाच्या तुलनेने कमी वेळा आवाक्यामध्ये ती येते गोष्ट. आता बोंब अशी होती की महाविकास आघाडीला ही म्हणजे दुखणं होतं की हे सगळ्या ज्या रचना आहेत ह्या महायुतीच्या सोयीच्या आहेत आणि त्या आपल्या सोयीच्या नाहीत, म्हणून हे सगळं रडगाणं त्याच्या पाठीशी आहे, लक्षात घ्या. दुसरा मुद्दा जो ओबीसीच्या बाबतीतला आहे की वारंवार Congress चं हे दुखणं राहिलेलं आहे, Congress चं आणि विरोधी पक्षांच्याच राजकारणाचं, ज्यांनी की आधी ओबीसीचं राजकारण केलेलं होतं. उत्तर प्रदेशमध्ये लालू प्रसाद यादव आणि मुलायम सिंग यादव त्याचं ठळक उदाहरण. मायावतींनी दलितांचं राजकारण करून पाहिलं होतं. 2014च्या नंतर फार मोठ्या प्रमाणामध्ये दलितांमधला एक वर्ग, म्हणजे Maharashtra पुरतं बोलायचं तर नवबौद्धेतर महार, म्हणजे नवबौद्धेतर दलित म्हणजे पूर्वाश्रमीचे महार आणि त्याच्या शिवायचे बाकीचे महार सोडून, आणखी ते सगळे रिपब्लिकन पक्षाच्या राजकारणात होते. असे बाकीचे दलित म्हणजे ते त्याच्या भाषेत बोलताना ते भगवे दलित आणि निळे दलित असे शब्द वापरतात बोली भाषेत बोलताना. हे जे सगळे भगवे दलित होते की जे सगळे दलित अजूनही हिंदूच आहेत, त्यांनी हिंदू धर्म सोडलेला नाही.
त्यांच्यावरती लक्ष महायुतीनं केंद्रित केलं, भाजपने केंद्रित केलं. ओबीसीचा एक वर्ग मंडल आयोगाच्या शिफारशी लागू झाल्याच्या नंतर पकडला आणि बाकीचं तर त्यांचा त्यांचा सवर्ण बेस असाच. या सगळ्याला मिळून एक हिंदू म्हणून आयडेंटिटी तयार करण्यामध्ये गेल्या एक साधारणतः 11 एक वर्षामध्ये म्हणजे 14 पासूनची निवडणूक त्यांना बऱ्यापैकी यश आलं. आणि ते यश प्रत्यक्ष नुसतं असं बोलण्यातून नाहीये, कन्वर्ट होऊन त्याचा बदल होऊन प्रत्यक्ष राजकीय फायदा मिळतोय असं दिसतंय. आता इथून हे सगळं दुखणं सुरू होतं. तुम्हाला वरवर दिसताना Maharashtra च्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या संदर्भात ओबीसीवरती काहीतरी अन्याय झाला किंवा ओबीसीमुळे इतरांवरती अन्याय झाला, काही मतदारसंघात 50%च्या पुढे ते आरक्षण गेलं तर कसं, हे सगळे प्रश्न उपस्थित केले असले तरी हे वरवरचे आहेत. दुखणं काय आहे तुम्ही मूळ लक्षात घ्या. ओबीसी आणि नवबौद्धेतर दलित हा एक मोठा वर्ग आणि सवर्ण अशी एक मोठी मतपेढी हिंदूच्या नावाखाली भाजपकडं किंवा इथल्या महायुतीकडं चालली आहे. आणि मग असं असेल तर मग आपल्याला कसं, कारण की आपला जो दलित मुस्लिम असे जी एक वोट बँकेचं राजकारण होतं Congress चं नंतरच्या पुरोगामी पक्षाचं, ते आता थोडंसं अडचणीत सापडलं प्रत्यक्ष यश मिळण्याच्या संदर्भामध्ये. जे काही छोटे छोटे पॉकेट्स आहेत, जसं आम्ही मागच्या एका Video सांगितलं होतं की मालेगाव सारख्या उदाहरणातून एका मतदारसंघातून मुस्लिमांनी एकतर्फी मतदान केलं आणि परिणामी Congress चा खासदार निवडून आला. हे असे पॉकेट जर सोडले तर अन्यथा बाहेर याचा प्रभाव पडत नाही. हे जे आत्ताचं जे ह्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था न्यायालयात जाणे, त्याचा वाद निर्माण करणे, त्याच्या नावानं बोंब करणे, प्रभाग रचनेच्या बद्दल संशय निर्माण करणे, याच्या मुळाशी काय असेल तर ओबीसीचं राजकारण, दलितांचं राजकारण, ह्या दोन मुद्दे. मुसलमानांच्या बाबतीमध्ये आता एक दोन गोष्टी आता भारतामध्ये स्पष्ट झाल्या असं तेच मान्य करतात, आपण मान्य करा की नका. एक, सवर्ण मोठं मतपेढी ही भाजप किंवा Maharashtra मध्ये बोलायचं तर महायुतीकडे आहे आणि मुस्लिम आणि दलितांमधल्या एक मताचा गठ्ठा पूर्णपणे Congress किंवा तथाकथित पुरोगामी आता किंवा महाविकास आघाडीकडे आहे. मुद्दा आता आहे मधले ओबीसी आणि इतर दलित जाती, इतर ST सुद्धा, आदिवासी सुद्धा, ह्या सगळ्यांच्या बाबतीतला मुद्दा आहे. आता नंदुरबारमधून नेहमीच पहिला निकाल लागायचा आणि Congress चा तिथं विजय व्हायचा असं सांगितलं जायचं जुन्या ह्याच्यामध्ये लोकसभेत. हे सगळं चित्र पालटलं. देशभरामध्ये फक्त Maharashtra च नव्हे तर ह्या आदिवासी बहुल म्हणजे ST tribes बहुल ही जे मतदारसंघ आहे तिथे भाजपने यश मिळवायला सुरुवात केली, कारण की वनवासी कल्याण आश्रमाचं खूप दिवसापासून चाललेलं काम, सामाजिक समरसता परिषद वगैरे या सगळ्यातून ओबीसी मतदारांवरती केलेलं गारूड किंवा ते नेते आपल्याकडे घेणे, त्यांना विविध सत्तापद देणे किंवा आता तर प्रत्यक्ष पंतप्रधानच ओबीसी पैकी आहे. या सगळ्यामुळे ओबीसी मतांचा एक मोठा गठ्ठा त्यांच्याकडे चालला.
दलितेतर म्हणजे नवबौद्धेतर दलित, इतर दलितांचा तो एक गठ्ठा त्यांच्याकडे चालला आणि सवर्ण तर गठ्ठा त्यांच्याकडे आहेच. दुखणं हे आहे ते इथे आहे. म्हणून फक्त ह्या प्रभाग रचनेच्या निमित्तानं हे राजकारण करण्यात आलं. वस्तुतः कुठल्याही राजकीय पक्षांनी हे लक्षात ठेवावं की तुम्हाला अपील हे सगळ्यांच्यासाठी करायचं आहे. तुम्ही प्रतिनिधी म्हणून बसता तेव्हा सगळ्यांचे प्रतिनिधी असता. तुम्ही फक्त दलितांचे, SCचे, STचे, OBCचे, ओपनचे असं म्हणून तिथं बसत नाही. निवडणूक लढवत असताना ती जागा ओपनमध्ये असते किंवा ओपन महिला किंवा OBC महिला किंवा SC महिला, ST महिला, पुरुष, जे काय असेल ते खुला प्रवर्ग, हे म्हणण्यापुरतं आहे, निवडणूक लढण्यापुरतं आहे, निवडणूक जिंकण्यापुरतं सुद्धा आहे. पण प्रत्यक्ष निवडणूक झाल्याच्या नंतर सगळ्यांनी सगळ्यांचं प्रतिनिधित्व करावं, सगळ्या मतदारसंघाचं करावं असं अपेक्षित आहे. पण दुर्दैवाने तसं होत नाही. छोटं मोठं संकुचित सगळं राजकारण होत राहतं आणि त्याचे वाईट परिणाम सर्वसामान्य जनतेला भोगावे लागतात. गेल्या काही वर्षांपासून इथली महानगरपालिका बरखास्त आहे, पण नागरिकांच्या समस्या, नव्या समस्या तयार झालेल्या नाहीयेत किंवा त्यांना काहीच फरक पडलेला नाही. आधी पाणी येत नव्हतं, आता हे पाणी येत नाही आमच्याकडं, तर काल 12 दिवसाच्या नंतर पाणी आलेलं आहे. सर्वसामान्य लोकांना स्थानिक स्वराज्य संस्थातले हे जे सगळे वाद येत नाही, यांना काहीच फरक पडत नाहीये, त्यांचे प्रश्न सुटत नाहीत, हे दुखणं आहे. उद्या महानगरपालिका इथली छत्रपती संभाजीनगरच्या महानगरपालिकेची निवडणूक झाली, निवडणूक झाल्याच्या नंतर माझ्या घरात 2 दिवसानंतर पाणी येणारच नाही, 1 दिवसाच्या नंतर. आज जे चालू आहे 12-12 दिवसाच्या नंतर, 8-8 दिवसाच्या नंतर तसंच चालू राहणार आहे, हे दुखणं आहे. या जो वाद झालेला होता आणि ज्यांनी कोणी विनाकारण हे सगळं डिले केलं, विनाकारण न्यायालयात जाणे, त्याच्यावर ते आक्षेप दाखल करणे आणि निवडणूक प्रक्रिया लांबवणे, निष्पन्न तर काहीच झालं नाही. पुन्हा सर्वोच्च न्यायालय म्हणते की आधीच्या ह्याच्याप्रमाणे निवडणुका घ्या. सरकारने निर्णय सांगून टाकलेला आहे की 2017च्या प्रमाणे निवडणुका होतील. मग हा मधला इतक्या दिवसाचा खेळ कशासाठी? ही जी प्रवृत्ती आहे, दोनपैकी एक निर्णय काहीतरी घ्या. तुम्हाला लोकशाही हवी असेल म्हणजे अशा पद्धतीची, नाही तर मग बरखास्त असताना काय फरक पडायला? पाडापाडी म्हणजे अतिक्रमणाची तर कामं पाडण्याची फार मोठ्या प्रमाणात झाली, त्याच्यामुळे सर्वसामान्य जनता तर तशा अर्थाने खुश आहे असं म्हणावं लागेल. बाकीच्या तर समस्या जशाला तशाच आहेत. उलट लोकांना असं वाटते की काही काही दिवसांना का होईना पण हे जर प्रशासक असतील त्यांच्या काळात समस्या सुटतील तरी, उद्या महानगरपालिका लोकनियुक्त प्रतिनिधी आल्याच्या नंतर सुटतील की नाही ही शंका लोकांनाच असते. आपणच आपली स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पातळीवरची लोकशाही बिघडून टाकलेली आहे. आपण एक सर्वसामान्य मतदार म्हणून पण त्याला तितकेच जबाबदार आहोत जितके आपले नेते जबाबदार आहेत. अपेक्षा करूयात नव्यानं निवडणुका होतील. त्या आता निवडणुका जानेवारी महिन्यात व्हायची शक्यता आहे. आता तर काही लवकर सगळ्या प्रक्रिया, विभाग रचना, त्याच्यावरचे आक्षेप आणि ते सगळं लांबत राहणार आहे. त्याच्यामुळे जानेवारीत निवडणुका होतील अशी अपेक्षा आहे. अपेक्षा करूयात की हे निवडून आलेले जे कोणी सगळे नगरसेवक असतील ते मिळून स्थानिक स्वराज्य संस्थांचा कारभार सुधारतील आणि सर्वसामान्य जनतेच्या आत्ताच्या आहे त्या समस्यांवरती काहीतरी उपाय निघू शकेल. इथेच थांबूयात. धन्यवाद.